Marathimatrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील फुलपाखरू या कवितेचा अभ्यास करणार आहोत. आधी आपण ही कविता वाचून घेऊ, नंतर तिचे अर्थ बघू व प्रश्नोत्तर सोडवू. फुलपाखरू या कवितेचे कवी आहेत दादासाहेब पोते. त्यांनी फुलपाखराचे खूप छान असे वर्णन या कवितेत केलेले आहे. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. तुम्ही सगळ्यांनी छोटे छोटे फुलपाखरू तर बघितलेच असतील. तर हे फुलपाखरे कुठे राहतात बरं? फुलांच्या वरती. आपण ज्यावेळेस बागेत जातो किंवा आपल्या घरी एखादे फुलाचे झाड असतील तर त्याच्यावर हे फुलपाखरू येऊन बसतात. तर या ठिकाणी कवीचे असे म्हणणे आहे की फुलपाखरू हे त्याच्या दुनियेत दंग आहे आणि ते काय करत आहे तर फुलांचे रंग टिपत आहे. फुलांचे रंग फुलपाखरू कसे टिपत आहे? हळूच. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. फुलांवर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. तर इथे फुलपाखरू काय करत आहे? फुलावर बसले आहे आणि फुलपाखरू फुलावर बसून काय करत आहे तर खुदकन हसते आणि ते त्याच्या पंखांना फुलांचे रंग लावत आहे. फुलांवर बसते, खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. फासते म्हणजे रंग पंखांना लावणे. निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. तर फुलपाखराचे पंख कसे आहेत? त्याच्यावरती निळसर जांभळे छान टिपके आहेत आणि त्याला सोनेरी रंगाची सुंदर कमान आहे. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याचे फुलांचे रंग. तर फुलपाखरू फुलांच्या दुनियेत दंग आहे आणि त्याच्या पंखांना फुलांचे रंग आहेत. आता आपण ह्या कवितेचे प्रश्न उत्तर बघूयात. वर्ग कार्य कसे ते लिहा. फुलपाखरू रंग टिपते. फुलपाखरू रंग कसे टिपते? हळूच. पुढचा प्रश्न आहे, फुलपाखरू हसते. फुलपाखरू कसे हसते? खुदकन. पुढचा प्रश्न बघूयात, कोठे ते लिही. फुलपाखरू दंग होते. तर फुलपाखरू कोठे दंग होते? फुलांच्या दुनियेत.
फुलपाखरू बसते, तर फुलपाखरू कोठे बसते? फुलांवर. तर खाली इथे गुलाबी बॉक्स मधला प्रश्न बघूयात. तर इथे दिलेला आहे, प्रत्येक रंगांच्या वस्तूंची नावे लिहा. म्हणजे इथे जे रंग दिलेले आहेत त्या रंगांच्या वस्तू, म्हणजे अशा भरपूर वस्तू असतील, त्यातल्या आपल्याला ज्या माहीत आहे त्यांची नावे आपल्याला इथे लिहायची आहेत. पहिला रंग आहे निळा, तर निळ्या रंगाचा आहे आकाश. दुसरा रंग आहे पिवळा, पिवळ्या रंगाचं केळ. पांढरा, पांढऱ्या रंगाचं कापूस. पुढचा रंग आहे हिरवा, हिरव्या रंगाचं झाड. त्याच्या पुढचा रंग आहे लाल, लाल रंगाचं येईल कुंकू. पुढचा रंग आहे काळा, काळ्या रंगाचा केस. अशा पद्धतीने आपण कवितेचा अभ्यास केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.